उन्हाळ्यामध्ये कुठल्याच भाजीला चव लागत नाही. गरम, तिखट, मसालेदार अशा भाज्यासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही. फक्त थंड पिण्याची इच्छा होत असते. मात्र जेवण तर आपल्याला करायलाच लागतं. तर चला, घरामध्ये कुठलीही भाजी अवेलेबल नसली तरी ताटभर आणि पोटाला थंडावा देणारं जेवण आणि उन्हाळ्यामध्ये जेवणाची रंगत वाढवणारं ते म्हणजे मठ्ठा किंवा masala chaas याची आपण रेसिपी आज बघणार आहोत. तर चला, इथे मी फक्त मीडियम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत, एक मोठा लाल टोमॅटो आणि मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत. सगळ्या वस्तू मी इथे कापून घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, बटाटे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि दोन लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता उन्हाळा आहे म्हणून मी तेल कमी वापरलं. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी लाल करून घेतलं. जिरं मोहरी चांगले खमंग लाल झाले की नंतर त्याच्यामध्ये ज्या लसूणच्या दोन पाकळ्या घेतल्या त्या कापून घेतलेल्या आहेत. आता लसूणसुद्धा थोडासा लाल झाला की याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. तर तीन मीडियम साईजचे कांदे इथे मी बारीक कापून घेतलेले आहेत. कांद्याबरोबरच इथे कढीपत्त्याची दहा बारा पाने धुवून घातलेली आहेत. आता इथे आपल्याला कांदा तीन चार मिनटं लो फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा, त्याच्यासाठी पाव चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे कांदा पटकन शिजेल आणि त्याच्याबरोबरच कांद्याचा जो कच्चा वास आहे तो सुद्धा पटकन निघून जाईल. नेहमी भाज्या करताना कांदा चांगला तळून आणि शिजवून घ्यायचा, म्हणजे भाजीची चव आणखीन वाढते. तर इथे टोटल तीन चार मिनटं लो फ्लेमवरती मी कांदा गोल्डन ब्राऊन ब्राऊनचा होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. आता लगेच याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर पाव चमचा धना पावडर आहे, पाव चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद आहे. आता सगळे मसाले कांद्यामध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये जास्त तिखट खायचं नाही, कारण बराच वेळेस पोटामध्ये आग होत असते. कांद्यामध्ये मसाले चांगले लाल झाले की लगेच त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आणि चांगले इथे मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही भाजी सुकी करू शकता, रस्सा भाजी करू शकता, याच्यामध्ये तोडली टाकू शकता, वांगं टाकू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही घोसाळे, दोडके त्यासुद्धा भाज्या बनवू शकता. टोमॅटो चांगला मिक्स झाला की लगेच याच्यामध्ये आपण कापून ठेवलेले बटाटे टाकणार आहोत. तर मी ते बटाटे चांगले बारीक कापून घेतले, म्हणजे पाच मिनिटांमध्येच आपली भाजी शिजवून तयार होईल. बटाटे टाकल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर आपण कांद्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे म्हणून मीठ जरा सांभाळूनच घालायचं आहे. आता मीठ, बटाटा, कांदा आणि टोमॅटो चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी कंटिन्यू लो ठेवलेली आहे. सगळे मसाले बटाटे मिक्स झाल्यानंतर त्याच्यावरती मी प्लेट ठेवली आणि फक्त प्लेटीवर आपल्याला पाव कप पाणी टाकायचं आहे. भाजीमध्ये रसा करायचा असेल तर जास्त पाणी घालायचं. मला सुकी भाजी बनवायची आहे म्हणून पाव कप पाणी ठेवलं आणि लो फ्लेमवरती पाच मिनटं भाजीला शिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे masala chaas बनवूयात. तर त्याच्यासाठी मी फक्त दोन चमचे दही घेतलेलं आहे. थंडच दही आहे. फक्त मिनिटभर या दहीला या पद्धतीने फेटून घ्यायचं आणि दहीमधल्या सगळ्या गाठी मोडून टाकायच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये जेवताना ताटात जर छाज मठ्ठा असेल तर जेवणाची चव डबल होत असते, जेवायला मजा येत असते. तर चला इथे दही चांगलं फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास थंड पाणी घातलेलं आहे. तर छोटे ग्लास घेतलेले आहेत. तुम्हाला जर आणखीन घट्ट आवडत असेल तर आणखीन एखादा चमचा याच्यामध्ये दही घालू शकता. आता थंड पाणी घातलं त्याच्यामुळे आपलं इन्स्टंट छाछ तयार होणार आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड टाकली, पाव चमचा चाट मसाला टाकला आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे. दोन चमचे साखर घातली. तुम्हाला काळं मिठाची चव आवडत असेल तर काळं मीठसुद्धा पाव चमचा घालू शकता. आता हे सगळं मिक्स करायचं. याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली नाही. हिरवी मिरचीमुळे बराच वेळेस तोंडाला तोंडाची सुद्धा आग होते आणि पोटातसुद्धा आग पडते आणि बऱ्याच जणांना कापलेली कोथिंबीर तोंडामध्ये येते तीसुद्धा आवडत नाही, म्हणून मी ते फक्त मसाले घातले. आता हा छास फ्रीजमध्ये ठेवते तोपर्यंत आपली बटाट्याची भाजी बघूयात. तर फक्त पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि बटाट्याची भाजी इथे ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर बघा किती सुंदर आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. पाच सहा लोकांना पुरेल एवढी भाजी तयार झालेली आहे. बटाटे बारीक कापल्यामुळे पटकन शिजलेले आहेत. तर तुम्हाला जर बटाटे स्मॅश करायचे असतील तर या पद्धतीने स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. रश्श्याची भाजी आवडत असेल किंवा या भाजीमध्ये तुम्हाला रस्सा आवडत असेल तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि तीन चार मिनटं लो फ्लेमवरती भाजीला उकळून घ्यायचं. तर आता मी इथे चेक केलं, बटाटे चांगले शिजलेले आहेत, तरीसुद्धा मिनिटभर याला वाफ काढून घेणार आहे, म्हणजे बटाटे आणखीन थोडेसे गाळ होतील आणि त्याच्याचबरोबर आपल्या भाजीची चवसुद्धा वाढणार आहे. फक्त मिनिटभर लो फ्लेमवरती मी या भाजीला वाफ काढून घेतली. टोमॅटो बटाटे चांगले ते शिजून गाळ झालेले आहेत. आता या भाजीची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये आपण एक मसाला टाकणार आहोत, त्याच्यामुळे ही भाजी आणखीन टेस्टी लागते. मी फक्त लाल मिरचीच घातलेली होती म्हणून मी याच्यामध्ये बघा मॅगी मॅजिकचा जो मसाला येतो त्याची अर्धी पुडी घातलेली आहे. अर्धी पुडी मी दुसऱ्या भाजीमध्ये घातली, अर्धी पुडी याच्यामध्ये टाकली आणि मिक्स करून घ्यायचं. आता बघा या भाजीची चव एकदम डबल होणार आहे. या पद्धतीने जर बटाट्याची भाजी केली नसेल तर करून बघा, खूप टेस्टी ही भाजी लागते. आता आपली इथे भाजी तयार झालेली आहे. भाजीबरोबर खाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये चपाती नको वाटते, बराच वेळेस उन्हाळ्यामध्ये चपातीचा वाससुद्धा येतो. तसंच उन्हाळ्यासाठी पचायला हलकं आणि पोटाला थंडावा देणारं ते म्हणजे ज्वारीची भाकरी. तर मी इथे ज्वारीच्या तीन चार भाकरी करून घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या भाजीबरोबर ज्वारीची भाकरी खरंच खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी भाकरीसुद्धा करून घेतलेल्या आहेत. तर बघा दुपारच्या जेवणामध्ये बाजरीची दादरची भाकरी खात असाल किंवा चपाती खात असाल तर बराच वेळेस पोटामध्ये आग होते आणि जेवण नको वाटतं. मग अशा वेळेस तुम्ही ज्वारीची भाकरी ट्राय करून बघा, पचायलासुद्धा हलकी आहे, तसंच त्याच्याबरोबर आपलं शरीरसुद्धा थंड राहण्यास मदत होते. तर चला इथे माझ्या भाकरीसुद्धा करून झालेल्या आहेत. आता आपण आपलं ताट वाढून घेऊयात. तर मी इथे चार भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. फक्त भाकरी खूप जाड बनवायच्या नाही, थोड्याशा पातळ अशा भाकरी थापून घ्यायच्या. तर चला आता इथे सुरुवातीला दोन छोट्या ग्लासांमध्ये मी बर्फ टाकून घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला फक्त छाछ काढून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे फक्त तीन छोटे ग्लास छाछ बनवलेला आहे. तुम्ही असं जास्त छाछ बनवून ठेवू शकता आणि रोज उन्हाळ्याचं जेवण या छाछबरोबर एन्जॉय करू शकता. खूप छान या मसाला छाछला टेस्ट आलेली आहे. नक्की या पद्धतीचा इन्स्टंट छाछ तयार करून बघा. फक्त बरेच जण छाछमध्ये अद्रक किंवा हिरवी मिरची टाकतात, तर त्याच्यामुळे पोटामध्ये आग होत असते, म्हणून मी इथे अद्रक आणि हिरवी मिरची स्किप केलेली आहे. आणि तोंडामध्ये मलासुद्धा कोथिंबीर आलेली आवडत नाही, म्हणून मी कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घातली नाही. तर आता इथे छाछ काढून घेतलेला आहे. कोथिंबीर वगैरे घातली नव्हती म्हणून मी वरती फक्त दोन पुदिन्याची पानं ठेवलेली आहेत. आता आपली इथे बघा किती सुंदर भाजी तयार झालेली आहे. पाहुणे जरी आले तरी तुम्ही ही भाजी करू शकता. या भाजीला खरंच खूप छान टेस्ट लागते. आता आपलं ताट वाढून घेऊयात. तर बघा इथे मी बटाट्याची भाजी वाढून घेतलेली आहे, भाकरी घेतलेली आहे, छाछ घेतलेला आहे. याच्याबरोबर उन्हाळ्यामध्ये बराच वेळेस आपल्या घरामध्ये गुळांबा असतो किंवा एखादी चटणी असते ती घ्यायचं आणि आपण आता सगळ्यांनीच पापडंसुद्धा केलेले आहेत, ते पापडं भाजून खाऊ शकता. तर या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये दुपारचं ताटभर जेवण बनवून तुम्ही दुपारचं जेवण एन्जॉय करू शकता. पोटाला थंडावा देणार आहे, तसेच आपल्या जिभेचे चोचले भाजव भागवणारंसुद्धा हे जेवण आहे. त्याच्याबरोबर मठ्ठा आहे, चटणी आहे. तर मी ते शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे आणि एक उडदाचा पापड भाजून घेतलेला आहे. नक्की या पद्धतीचं जेवण ट्राय करून बघा, भाजी बनवून बघा, मठ्ठा बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. नक्की या पद्धतीचं जेवण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.